शेतामधी माझी कोपतीला बोराटीची झाप तिथ राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप शेतामधी माझी खोपतीला बोराटीची झाप तिथ राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप लेतो अंगावर चिंधा खातो मिरची भाकर काढी ऊसाची पा चटच्या ऊसाची पा चटच्या साखर काटा त्याच्याच कपाई पाय त्यान काय केलं पाप काटा त्याच्याच कपाई पाय त्यान काय केलं पाप सीतांबती माझी खूप तिला पोराटीची झा तो कष्ट तो माझा शेत करी बा माझा बाप शेत करी उभ्या जगाचा पोशिंदा माझा बाप शेत करी उभ्या जगाचा पोशिंदा त्याच्या भाळी लिहिलेला रात दिस कामधंदा कष्ट सारे त्याच्या हाती दुसऱ्याच्या हाती माप कष्ट सारे त्याच्या हाती दुसऱ्याच्या हाती माप शेतामधी माझी खूप दिला पोराटीची झाप इथ राबवतो कष्ट तो, तो माझा शेत करी बाप बाप फोडी तो लाकड माय पेटवी ते चुला बापू पुडी तो लाकड माय पेटवी ते चुनला कामा मागल्या पिठाची काय चव सांगू तुला आम्ही कष्टाच खातो जग करी हा पाहा आम्ही कष्टाच खातो जग करी हा पाहा शेतामध्ये माझी खूप तिला पोराटीची झाप तिथं राबतो कष्ट तो, तो माझा शेतकरी बाप जे काम माझी खूप तिला पोराटीची जाप तिचं लाप